मित्रांनो, कसे आहात सर्वजण? आज जवळपास 12 दिवस झाले, खूप काही सहन करावं लागतं. तब्येत बरीचशी खालावते. बरेचसे रिपोर्ट्स त्यांनी काढलेले आहेत, बऱ्याचशा गोष्टी चेकिंग करतात कंटिन्यू. त्याचबरोबर आज नशीब माझं किती खराब आहे बघा. डॉक्टरांचा आज बॉन्ड संपलेला आहे. आता ते म्हणतात की मंगळवार ते बुधवारपर्यंत, सोमवार मंगळवार बुधवारपर्यंत आपण चेक करू किंवा तोपर्यंत डॉक्टरांचा परत बॉन्ड परत रिटर्न साईन होईल. पण आता तोपर्यंत खूप त्रास होतोय, वेळ काढणं एवढं सोपं नाही आहे. त्यांना सांगितलं मी की जर नसेल होत तर तसं सांगा, दुसऱ्या डॉक्टरांशी बोलून घेतो. तर मित्रांनो ते म्हणतात की नाही होईल इथेच, टेन्शन नका घेऊ तुम्ही, सूज पण वसरते वगैरे. आणि बाकी पण जवळपास बऱ्याचशा गोष्टी तर थोड्याशा क्लिअर पण होत आल्या, कारण पहिल्या दिवशीचं जे दुखणं होतं ते खूप जास्त होतं, म्हणजे जो पेन व्हायचा तो खूप जास्त व्हायचा. आता तो पेन पण थोडा कमी आहे, कारण बाकीच्या ठिकाणी कुठे मार वगैरे लागलेला नाही, हे सगळं त्याच्यातून दिसून येत आहे. फक्त गुडघा आणि गुडघ्याच्या खाली जो हड्डी आहे ती फ्रॅक्चर आहे, गुडघ्यामध्ये पण प्रॉब्लेम आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये थोडंसं वेळ जातो आहे, नाही असं नाही, पण वेळ आता एवढा जातो आहे की खूपच होतो वेळ तो. तर हे सगळं मला सहन पण होईना झालं आहे, खूप त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींचा. तरी असो, ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने ट्रीटमेंट इथे घेतो आहे मी, ट्रीटमेंट चालू आहे. ते लोक बाकी सिस्टर, डॉक्टर्स, मामा वगैरे सगळे आहेत, ते लोक पण आपल्याला इथे सपोर्ट चांगल्या पद्धतीने करतायत. आणि पेशंट्स देखील इथे खुश आहेत सगळे बरेचसे. आज 2-2, 2.5-2.5, 3-3 महिने झाले बऱ्याचशा पेशंट लोकांना. त्या लोकांचे पण म्हणजे माझ्यासारखे काही ना काही प्रॉब्लेम होते. कोण खेळताना पडला आहे, क्रिकेट खेळताना वगैरे, कोणाचा बाईक ॲक्सिडेंटच आहे. आणि अशा सगळ्या गोष्टी मित्रांनो इथं सगळं दिसतंय समोर. बरेचसे पेशंट्स आहेत. तो पलीकडचा जो आहे तो क्रिकेट खेळताना पाय त्याचा वाकडा झालेला आहे, त्याच्यामुळे पडला आहे. हा पण इथे क्रिकेट खेळताना पडलेला आहे.
एक बिहारी 100 पे भारी.
100 बीमारी, बीमारी 100 बीमारी होती है.
हा पण क्रिकेट खेळताना पडलेला आहे. असे बरेचसे पेशंट्स आहेत. टोटली पूर्ण वॉर्ड भरलेला आहे. सर्व फ्रॅक्चर पेशंटच आहेत. तर बघूया आता किती वेळ लागतोय, कसं काय थोडंसं त्रास होतोय, सहन करावं लागणार आहे हे तर आता कळून चुकलेलं आहे मला. त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. झालं आहे ते नाही व्हायला हवं होतं असं प्रत्येक क्षणाक्षणाला वाटतं की थोडं तेवढी 5 मिनटं चुकली असती तर बरं झालं असतं.
रेल मंत्री का रेल का भी केला था.
अजूनही पाऊस चालू आहे. पावसातून गाड्या सर्वांनी हळू चालवा, कारण जेवढ्या गाड्या हळू चालवाल तेवढं तुम्ही सेफ आणि तुमची ड्रायव्हिंग सेफ होईल आणि तुम्ही लवकरात लवकर ऑफिसवरून घरी वगैरे जाऊ शकता, घरून ऑफिसला जाऊ शकता, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं टेन्शन येणार नाही.
सब बिहार वाले भर के रखे सब भरे रखे रेलवे में बिहारी 100 बीमारी, एक बिहारी 100 बीमारी. रेलवे किया है उसने.
कारण जो त्रास मी आज सहन करतो आहे, एका 2 सेकंदात जे झालेलं काम आहे त्याच्यामुळे आज जो काही प्रकार घडला तो खूप डेंजर आहे.
रेलवे
तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी काळजी घ्या तुमची देखील,
क्या बोलता है, रेल्वे पटरी क्या बोलते?
मीही माझी काळजी घेतोय.
थोडक्यात ते म्हणाले की डॉक्टरांचा बाँड संपला होता म्हणून डॉक्टर आले नव्हते आणि आमच्या ऑपरेशनला हा खूप विलंब होत होता. पण अचानक डॉक्टर 12 वाजता आले. बहुतेक त्यांचा बॉन्ड पुन्हा वाढवला गेलेला आहे म्हणून त्यांनी पुन्हा त्यांना लिहून दिलं की ह्यांचा डबल एक्सरे करा. कारण ते म्हणाले की नेक्स्ट वीकमध्ये म्हणजे मंडेपासून, मंडे, ट्यूजडे किंवा वेनसडे असं आपण त्यांचं ऑपरेशन ठरवू शकतो. म्हणून त्यांना पुन्हा आम्ही एक्सरेला घेऊन गेलो, कारण डॉक्टरांनी सजेस्ट केलं होतं की आता पुन्हा एकदा एक्सरे करा, कारण MRI तर झालेलाच होता. सो अशा पद्धतीने डॉक्टरांच्या सगळ्या सांगण्यानुसार आम्ही काही प्रोसेस केल्या. असं एक्सरेला त्यांना घेऊन गेले, पण त्यातही सेम दिसतंय फ्रॅक्चर. म्हणजे डॉक्टरांना वाटलं की नॉर्मली जर जुळून आलं तर ऑपरेशनची गरज नको, कारण एका शेजारच्या पेशंटला ऑपरेशन कॅन्सल केलं. म्हणजे सर्व ते काहीतरी 20-25 दिवस तो पेशंट होता आणि तोही बाईक ॲक्सिडेंटच होता. बट 20-25 दिवसानंतर त्याला नॉर्मल मेजर फ्रॅक्चर दाखवलं आणि डॉक्टर म्हणाले की त्यांना का ऑपरेशनची गरज नाही. मग याच पद्धतीने डॉक्टर हे चांगल्या पद्धतीने अगोदर बघतायत, सूज उतरतीये, त्यांचं फ्रॅक्चर जे आहे ते कमी जास्त म्हणजे काही जुळून वगैरे येतं आहे का, then म्हणजे एक वरती स्टँडवर ठेवून या वजन लावून वगैरे ट्राय करता येतं आहे का, ते आधी बघतात. म्हणजे लगोलग ते ऑपरेशनची घाई करत नाही आहेत. सो हे पेशंटसाठी खूप बेस्ट आहे आणि ते करण्याचा प्रयत्न आमच्याही बाबतीत केला, पण थोडंसं ते असं वाटतं की सफल नाही होत आहे. म्हणजे त्यांचं ते फ्रॅक्चर सेम आहे, ते भेगा तेवढीच दिसते, ऑपरेशन म्हणजे ऑपरेशन करावंच लागेल, कारण एक्सरेमध्ये MRIमध्ये सेम दिसत आहे. तर डॉक्टर म्हणाले की ठीक आहे, आपण नेक्स्ट वीकमध्ये त्यांचं ऑपरेशन ठेवूया. सो त्यांनी ऑपरेशनसाठी लागणारे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत, म्हणजे ज्या गोष्टी आहेत ज्या नॉर्मली ज्या लागतात त्या तिथे ESICमध्ये अवेलेबल नाही आहेत, मग ते आम्हाला बाहेरून आणायला सांगण्यात आलेलं आहे. त्यांनी काही लिस्ट वगैरे दिले, तो ते सर म्हणाले आपण ऑपरेशनच्या आदल्या दिवशी आणा, का आता सध्या घाई नाही आहे. म्हणजे आता उद्या शनिवार रविवार सुट्टीच आहे समजा, <clears throat> तर बघूया होईल. तर सगळे म्हणतायत की कधी ऑपरेशन आहे, कधी ऑपरेशन आहे, का आता 13 दिवस उलटून गेलेले आहेत. आम्ही टेन्शनमध्ये आहे, उलट तुमच्यापेक्षा जास्त आम्हाला टेन्शन आहे. हा तुम्हाला आमची काळजी वाटते, मान्य आहे.
पण होईल आता. हां, जर प्रायव्हेटमध्ये असतो तर सध्या मला तर वाटते सगळं काही होऊन आपण घरी आलो असतो, पण कवर नसतो झालो. कारण तिथे डॉक्टर काय करतायत की ऑपरेशन झालं तरी लगेच सोडत नाही आहेत, आता ते स्वतः ते कवर करून घेत आहेत, एक्सरसाइज वगैरे करून घेत आहेत. सो ते बेस्ट आहे पेशंटसाठी. वेळ लागतोय. बहुतेक जण म्हणतात की आम्ही तुम्हाला इकडे तिकडे सजेस्ट करतायत हॉस्पिटल वगैरे, पण ठीक आहे, इथं होतं आहे आमचं. तुम्ही आमची काळजी करताय ते त्यासाठी खूप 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 धन्यवाद. तर आज अशा पद्धतीने दिवस गेला आहे, पण त्यांचं दुपारपासून पाय हा खूप थरथरतोय. सिस्टर्सना मी सांगितलं की मॅम त्यांचा पाय थरथरतो दुपारपासून, कारण त्यांना पेन हा होतोय, कारण त्यांना इकडे तिकडे पाय हलवता येतच नाही अजिबात, जाग्यावरच आहेत ते. सो सिस्टर्स म्हणतात की एवढं काही घाबरायचं नाही, स्वतःला स्ट्रॉंग करा. पण कसं असतं, <clears throat> लागलं आणि जेव्हा आतमध्ये हाड तुटले आणि त्यात ब्लिडिंग झाले, ते सूज आले, तर ती वेदना काय असते ही ज्याला झालेलं आहे त्यालाच कळतं. त्यामुळे एखादा समोरचा व्यक्ती ज्याला काही झालेलंच नाही आहे तो असं बोलू शकतो की सहन करा, स्ट्रॉंग बना, हे ते, पण ज्याला झाले त्यालाच वेदना समजतात. तर ठीक आहे, आपण ऐकायचं, कारण तेही आपल्या चांगल्यासाठीच बोलतात, त्यातही आपलं काही चांगलंच आहे. तर असेच अपडेट मी तुम्हाला देत राहीन. सध्या आम्ही या गोष्टीतून सावरत आहोत आणि असं वाटतं कधी तो दिवस येईल आणि कधी ते क्लिअर होतील. पण ऑपरेशन झाल्याच्या तिसऱ्या चौथ्या दिवशी तरी डॉक्टर त्यांना थोडंसं मुवमेंट करायला लावतील, ते स्वतः त्यांच्या पायाने टॉयलेटला वगैरे जाऊ शकतील, स्वतः थोडं थोडं इकडे तिकडे वॉकर घेऊन चालू शकतील. ह्याची मी खूप आतुरतेने वाट बघते. तर बघूया तो दिवस कधी येतोय. कारण बघा ना आमचं नशीब, कारण कसं आहे ना, या हप्त्यातच घ्यायला हवं होतं ऑपरेशन, पण सरांचा बॉन्ड संपला. आता पुन्हा रिन्यू झाला आहे, सो सर येतील परत नेक्स्ट वीकपासून, मग तेव्हा ते पुन्हा डिसिजन घेतील आणि लवकरात लवकर व्हावं हीच देवाकडे प्रार्थना आहे. तर तुम्ही सगळे सेफ राहा, काळजी घ्या, पावसाळा आहे.